नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंत गुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. पुण्यक्षेत्र हिमालयाच्या गंगा नदीच्या तीरावर असलेल्या एका गुहेमध्ये तपश्चर्या केल्यानंतर कामदेवावर मिळवलेला विजय नारदांच्या मनामध्ये अहंकार निर्माण करून गेला. भगवान शिवानी नारदाला सांगितलं की याविषयीची चर्चा करू नये, पण नारदांनी ऐकलं नाही. ते ब्रह्मदेवाच्याकडे गेले, ब्रह्मदेवालाही आपलं मोठेपण सांगितलं. ब्रह्मदेवानीही कौतुक करून पुन्हा सार्वजनिक चर्चा करू नकोस हे सांगितलं, पण नारदांनी ऐकलं नाही. ते भगवान विष्णूच्याकडे गेले, भगवान विष्णूंनाही आपला पराक्रम सांगितला. भगवान विष्णूंनी मात्र बोलू नकोस असं सांगितलं नाही. आता बोलताच येणार नाही ह्याची कारवाई करायला सुरुवात केली. काहीतरी करावं लागेल ना, आपला शिष्य मार्गातून भरकटत असेल तर काहीतरी करावं लागेल. निघाले भ्रमंतीसाठी आणि भ्रमंतीसाठी निघालेल्यावर नारद मुनींच्या मार्गामध्ये एक विलक्षण नगरी लागली. या मायावी नगरीचा सुंदर अशी नगरी उभीच केली होती देवानी. सुंदर अशी नगरी, अगदी छान वसंत बहरलेला, अनेक धष्टपुष्ट सुदृढ आणि मेहनती पुरुषांची त्या नगरीमधली उपस्थिती, अनेक सुंदर सुंदर स्त्रिया आणि या नगरीचा राजा होता शीलनिधी. आता लक्षात घ्या, मायावी नगरी आहे आणि मायावी नगरीचा राजा आहे शीलनिधी. शीलनिधी असल्याशिवाय मायावी नगरीवर राज्य करता येत नाही. सोपं साधं सरळ वाक्य. देवानी तयार केलेल्या नगरी आणि त्याचा राजा हे हेतुपूर्वक तयार केलेले असतात हे लक्षात ठेवा. शीलनिधी राजा आहे आणि मायावी नगरी आहे ज्या राजाच्या कन्येचा विवाह करण्याची तयारी सुरू आहे. विवाह जुळला नाही अजून, तयारी सुरू आहे. पण मायावी नगरीवर राज्य करायचं असेल तर शीलनिधी असलं पाहिजे, चारित्र्य संपन्न असलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. मायावी नगरी आपल्याकडं मुंबापुरी आहे, जीवाची मुंबई करायला जाणारे आपलं सगळं चारित्र्य तिथे गमावून बसतात आणि या मुंबईवर राज राज्य करू शकत नाहीत, कारण चारित्र्य संपलेलं असतं. अख्खी मुंबई पे राज करेगा म्हणणारा चारित्र्यहीन होतो आणि चारित्र्यहीन झाला की तो मग मुंबईतला गुंड होतो, मुंबईचा मवाली होतो आणि कधीतरी पोलिसांच्या हवाली सापडतो.
मुंबईवर राज्य करू शकणारा चारित्र्य संपन्नच असतो, हे लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्याच्याकडं शील चारित्र्याचा निधी आहे असा मायेवर राज्य करू शकतो. कोणत्याही मायेवर राज्य करायचं असेल तर तुमचं चारित्र्य उत्तम असलं पाहिजे. भगवान विष्णूंनी निर्माण केलेली ही नगरी अशीच मायावी आहे, पण राजा शीलनिधी आहे. या शीलनिधी राजाची कन्या आहे श्रीमती नावाची. या श्रीमती कन्या अत्यंत सुंदर सुस्वरूप. ती कन्या बघताच कोणालाही आपली अर्धांगिनी व्हावी असं वाटावं इतकी सुंदर ती कन्या. या कन्येच्या विवाहाची तयारी सुरू आहे, स्वयंवर मांडलाय, देशोदेशीच्या राजांना तिथे बोलवलेलं आहे आणि ते आलेत सुद्धा. वेगवेगळे राजकुमार राजे तिथे उपस्थित आहेत. नारद मुनी सुद्धा आपल्या वाट्यात आलेल्या नगरीमध्ये जातात आणि मग राजाला भेटतात. राजा म्हणतो, वा वा नारद मुनी, आपण आलात, खूप बरं झालं. माझ्या घरात होणाऱ्या शुभकार्याच्या प्रसंगाला आपली उपस्थिती ही माझ्यासाठी खरोखरच भाग्याची आहे. माझी कन्या आहे श्रीमती नावाची आणि या श्रीमती नावाच्या कन्येचा विवाह करण्याचा विचार डोक्यात येतो आहे आणि त्याचं स्वयंवर मी ठेवलेलं आहे. माझ्या कन्येला बघा, तिला आशीर्वाद द्या आणि सांगा तिचं भाग्य नेमकं काय आहे, कशी असेल ती नेमकी, तिचा पती कसा असेल, तो कुठल्या राज्याचा स्वामी असेल का. नारदानी त्या कन्येकडे बघितलंय, अत्यंत सुस्वरूप अशी कन्या, आणि त्या गुहेत जो मदन बाण लागला नाही तो इथे लागलाय. कामदेवाची बाधा नारदांना झाली. नारद मुनी सांगतायत, राजा तुझी कन्या भाग्यवान आहे, सुलक्षणी आहे, संपन्न आहे, सगळ्या गुणांनी युक्त आहे, साक्षात लक्ष्मी भासावी अशी आहे, गुणांचा आगर आहे, सुस्वरूप आहे आणि तिला मिळणारा पती असाच खूप मोठ्या गुणांचा असेल, तो कामदेवावर विजय मिळवणारा असेल. नारद सांगू लागले. आता नारदांच्या डोक्यामध्ये आपला कामदेवावरचा विजय हा सर्वात मोठा पराक्रम, जो त्यांनी शिवाला सांगितलाय, ब्रह्मदेवाला सांगितलाय, तोच त्यांनी भगवान विष्णूला सांगितलाय, ज्याला त्याला सांगत सुटलेत. आणि नारदांच्या मनामध्ये विचार येतोय, आपण कामविजयी आहोत, त्या कन्येचा विवाह कामविजयी पुत्रासोबत झाला पाहिजे, मग ती आपली भार्या झाली तर? कधी नव्हे तो नारदाच्या मनामध्ये कामविकार उत्पन्न होतोय.
मग काय काय करावं म्हणजे ती कन्या आपली होईल, ती आपल्याला वरेल, कारण स्वयंवर आहे. कन्येनी वरमाला आपल्या गळ्यात घातली पाहिजे. काय केलं पाहिजे? चला म्हणले आपण आपल्या आराध्याकडे जाऊया, भगवान विष्णूच्याकडे जाऊया. भगवान विष्णूच्याकडे गेले आणि विष्णूला म्हणाले, देवा, मला असं वाटतंय की त्या सुंदर नगरीचा राजा शीलनिधी, त्याची कन्या श्रीमती ही उपवर झालेली आहे. राजाने आपल्या कन्येचं स्वयंवर मांडलाय. या स्वयंवरात कन्येने मला वरलं पाहिजे, यासाठी मी काय करू? आणि मला वाटतं की त्यासाठी मी सुंदर दिसलं पाहिजे. सुंदर दिसायचं असेल तर या जगात तुमच्या इतकं सुंदर कोणीच नाही, त्यामुळं तुम्ही मला तुमचं रूप द्यावं म्हणजे मी सुंदर दिसेल आणि मला बघताच ती कन्या मला वरेल. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटलं. नारदा, तुझ्या इच्छा पूर्ण करणं माझं काम आहे. तू इतका मोठा माझा भक्त आहेस की तुझ्या कोणत्या इच्छेला मला नाही म्हणताच येत नाही. भक्ताच्या कोणत्याही इच्छेला देव नाही म्हणत नाही, हवं ते देतो, पण भक्तांनी मागायचं काय हे ठरवलं पाहिजे. ज्याला मागायचं काय हे कळतं ना तो यशस्वी होतो. म्हणजे घरात पूजा करायची, देव मिळावा यासाठीची प्रार्थना करायची, आणि देव मिळाला तर काय म्हणायचं? अस्माकं सकुटुंबानाम सपरिवारानाम क्षेम आयु आरोग्य लक्ष्मी प्राप्त लक्ष्मी स्थिर होऊ दे, लेकरं बाळ होऊ दे, संपत्ती मिळू दे, नोकरी मिळू दे, हे नसतं मागायचं. ज्याला मागायचं काय हे कळत नाही ना तो अयशस्वी होतो. त्याला देवाच्या प्राप्तीचाही लाभ होत नाही हे लक्षात ठेवा. देवाची प्राप्ती झाली तर मागायचं काय उरतो? काहीच नाही ना उरत. भगवान विष्णूंनी सांगितलंय की तुम्ही मागाल ते मी देईल. नारदा, माझा इतका मोठा भक्त आहेस तू. भगवान विष्णूंनी आपलं रूप नारदाला दिलं, पण देताना एक खोडी करून ठेवली. रूप दिलं आणि नारदाला सगळं शरीर तेजपुंज करून दिलं, पण चेहरा मात्र माकडासारखा केला. आणि या माकडासारखा चेहरा झाल्याची जाणीवच नारदाला होऊ नाही दिली. आता नारदाला काय, आपल्याला भगवान विष्णूचं रूप मिळालंय, असं बघितलं असं बघितलं दिसतंय, आरशात कुठं बघितलंय, आपला तोंड आपल्याला दिसलं नाही, नाही दिसल्यामुळं आपण काय ते कळलं नाही, काय आपल्यासमोर कधी आरसा आपण धरत नाही आणि मोठं कौतुक करत राहतो आपलं. निघाले नारद मुनी त्या नगरीमध्ये. नगरीत गेले, सगळ्या राजपुत्रांच्या सोबत थांबलेत. एक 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 करत राजपुत्र राजदरबारामध्ये आलेले आहेत. नारदही मोठ्या अभिमानानं थांबलेत. आणि तेवढ्यात ही भानगड कळली शिवांना, अर्थात विष्णूंनी सांगितली. शिवांनी आपल्या दोन शिवभक्तांना, रुद्रांना नारदाच्या सोबत पाठवून दिलं. जा म्हणले, तुम्ही जाऊन थांबा, त्याला जाणीव करून द्या. जाणीव करून द्या आवश्यक असतं. म्हणजे आपण नेमकं दिसतोय सुंदर असं वाटलं, पण आपण आहोत बंदर. दिसतोय सुंदर असं मला वाटणं शक्य आहे, पण बंदर आहोत सांगणारं कोण आहे? माझं देखणे पण मीच मान्य केलंय आणि मीच सांगतोय मी देखणा आहे, पण मी देखणा नाही असं सांगणारं कोणीतरी माझ्याजवळ असावं ना, म्हणून त्या दोन रुद्रांना पाठवलं, दिलं पाठवून सोबत. आता नारद मुनी जाऊन बसले. ती अत्यंत स्वरूप सुंदर, सर्व गुणांचा आगर असलेली कन्या हातात वरमाला घेऊन पुढे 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 सरकू लागली आहे. या दरम्यान भगवान विष्णूंनी पण एक आगाऊपणा केलाय. तो काय आहे? एका राजाचं रूप घेतलंय देवानी आणि त्या दरबारात येऊन ते थांबलेले आहेत. आता बाकी कुणाला दिसत नाहीयेत ते, त्या कन्येला मात्र दिसत आहेत. श्रीमती नावाच्या शिलनिधी राजाच्या कन्येला मात्र ते दिसत आहेत. मग काय, एक एक राजपुत्राच्या समोरून ती कन्या पुढे सरकू लागली आहे. तिला कोणता राजपुत्र पसंत पडत नाही आहे. बघता बघता ती नारदाच्या जवळ आली आहे. नारदांच्या मनामध्ये मदनबाधा झालेली आहे, कामदेव त्यांच्यावर हावी झालेले आहेत. आणि मग त्यांनी नारदांनी मनातल्या मनात सुरू केलंय, भगवान विष्णूचं माझं रूप, आता काय ती येणारच, माझ्याच गळ्यात माळ घालणार आणि मग मी तिचा पती होणार, मग आम्ही दोघं सुखानं संसार करणार. नारदांचं स्वप्नरंजन सुरू झालेलं आहे. कन्या थोडी पुढे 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 सरकत येते आणि नारदाच्या समोर येऊन थांबते आहे. नारदाकडे ती बघते असं खालीपासून वरपर्यंत अगोदर, आणि ज्या क्षणी नारदाच्या चेहऱ्याकडे तिचं लक्ष जात आहे त्या क्षणी ती बावरती आहे, गांगरती आहे, घाबरती आहे. एकदम अशी घाबरल्यासारखी होते, कारण दिसतोय सुंदर खाली, वर तर बंदर आहे ना, वर तर माकड आहे. त्या माकडासारख्या चेहऱ्याकडे बघितल्यावरती बावरती आहे, रागात बघते आहे नारदाकडं. तिला कुठं माहिती आहे नारद आहेत म्हणून. आणि ती नारदाला झिडकारून गळ्यात माळ न घालता पुढे सरकते आहे. एक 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 राजा पुढे बघत ती जाते आणि तेवढ्यात नारदाच्या बाजूला असलेले रुद्र त्यांना सांगतायत, अ नारद मुनी, तुम्ही कसा वेश परिधान करून आले, दिसताय काय, निघाले त्या सुंदरी सोबत लग्न करायला. ते म्हणले काय झालं, भगवान विष्णूचं रूप आहे. अरे आपला चेहरा तरी दर्पणात बघून यायचा म्हणले, तुम्ही माकडाचं रूप घेऊन आले, माकडासारखं तोंड, अगदी सोप्या भाषेत, आपल्या आजकालच्या भाषेत माकडा, तुला कोणती पोरगी हो म्हणणार आहे रे, हे सोपं. आता नारदांना आपला चेहरा माकडासारखा झाला हे माहीतच नव्हतं. त्याने बघितलं, त्या रुद्रांवर चिडले, दोन रुद्रांवर नारद मुनी, आणि त्यांना शाप दिला. शाप म्हणाले, ज्या शिवलोकात असल्याचा अभिमान अहंकार तुम्हाला चढलाय ना, त्या शिवलोकातून पतित व्हाल आणि मृत्यूलोकात अत्यंत हीनतेनं आयुष्य जगाल, एवढं लक्षात ठेवा. आता दोघं बिचारे घाबरले आणि गेले शिवाकडे निघून. आता हे रिकाम शिवाचं काम करायला आलेले आणि घेतला शाप आणि गेले निघून. नारदाचं बाकी काही मदनबाधा झाली असेल तरी तपाचं बल थोडंच कमी होत आहे. गेले निघून ते बिचारे. आणि नारद असे रागारागात बघत असताना ती कन्या राजाच्या रूपात आलेल्या विष्णूकडं बघते आणि त्याला ती तिला तो राजा आवडतो आणि गळ्यात जाऊन माळ घालते. आता ती विष्णूची पत्नी होते. अर्थात हे सगळं मायावीच राज्य, मायावीच कन्या, मायावीच सगळं असल्यामुळं फारसा काय फरक पडत नाही. आणि तो राजा त्या कन्येला घेऊन म्हणजे भगवान विष्णू आपल्या वैकुंठ लोकात जातात. आता राजा दुसराच कोणीतरी कन्येला घेऊन गेला हे नारदाला कळतं आणि देवानी आपल्यासोबत छळ केलाय हे नारदाला कळतं आणि ते भगवान विष्णूकडे जातात. सनसनत संतापत चिडलेले नारद भगवान विष्णूच्या वैकुंठ लोकात जातात. जातात तेच मुळात तनतनत. भगवान, तुमच्याकडून या अपेक्षा नव्हत्या, तुम्ही माझा छळ करावं असं अपेक्षित नव्हतं. काय वागलात तुम्ही माझ्याशी, कपट केलंय तुम्ही माझ्यासोबत. मला तुम्ही हे असं करून ठेवलंय ना की माझा अपमान करण्याचा तुमचा हेतू होता. देवा, तुम्ही देव असलात तरी मी तपस्वी ब्राह्मण आहे, तपस्वी मुनी आहे, तपोबल माझ्याकडे आहे, मीही तुम्हाला शाप देतो. असं कपट करणारे तुम्ही मनुष्य लोकात जन्म घेऊन जाल आणि छळकपटाचे बळी पडाल एवढं लक्षात ठेवा. विष्णू अत्यंत सुहास्य वदनाने नारदाचा शाप स्वीकारतात आणि नारदाला तुमची इच्छा पूर्ण हो असं सांगतात. पण त्या क्षणीच नारदाचा क्रोध कमी होतो आणि क्रोध कमी झाल्यावर नारद मुनी एकदम जागे होतात आणि विष्णूला म्हणतात, देवा काय झालं माझ्यासोबत हे? पाया पडतात देवाच्या, चरण पकडतात आणि चरणावर पडून सांगतात, देवा मला क्षमा करा, क्षमा करा, माझा शाप तुम्हीच निरस्त करा, तुम्हीच निरस्त करा माझा शाप. मी काय करून बसलो हे? अहो, मदन बाधा झाली नाही, मी कामदेव विजयी मिळवलं आहे, या गर्वात मी इतका इतका पुढे गेलो की लग्न करावं वाटलं, एका कन्येच्या मोहात पडलो, दोन रुद्र रुद्रशिवाच्या भक्तांना शाप दिला आणि एवढंच काय, या त्रिलोकाच्या स्वामीला सुद्धा शाप दिला. देवा, काय अधपतित झालोय मी, काय बिघडलंय सगळं माझं काम, सगळी तपश्चर्या साधना सगळं सगळं वाया गेलंय देवा, काय करू मी आता?
भगवान विष्णूंनी शांतपणे नारदाला सांगितलं, हा शाप निरस्त करण्याची गरज नाही आहे, अजिबात गरज नाही आहे. हे शाप, ही वाणी ही ब्रह्मदेवाचं विधिलिखित आहे, त्याप्रमाणे हे सगळं घडतंय आणि तुम्हाला जो त्रास होतो आहे तो त्रास कमी करण्यासाठी मला वाटतं तुम्ही आपल्या पित्याकडं जावं, ब्रह्मदेवाकडं जावं आणि याविषयीचा उपचार त्यांना विचारून घ्यावा, ते याबाबतचा उपचार सांगतील. खजील झालेले नारद ब्रह्मदेवाच्या दिशेनं निघाले आणि वाटेत हे खजील झालेले दोन रुद्र भेटले. त्यांना नारदांनी सांगितलं, मी शाप दिलाय पण उशाप मात्र नक्की देऊ शकतो. तुम्ही पृथ्वीतलावरती एका महान तपस्वी ब्राह्मणांचे पुत्र म्हणून जन्माला याल. तो ब्राह्मण असेल विश्रवा. या विश्रवा मुनीचे पुत्र म्हणून तुम्ही जन्माला याल. तुमच्या दोघांना मिळणारी नावं असतील कुंभकर्ण आणि रावण. हे दोन पुत्र महान शिवभक्त ठरतील आणि तुमच्या शिवभक्तीच्या जोरावरच तुम्हाला मुक्ती द्यायला स्वतः भगवान विष्णू येतील आणि ते मनुष्य रूपात येतील. झाली कथा तयार. रावण, कुंभकर्ण, भगवान विष्णू मर्त्यलोकात कपटाचे बळी, माणसाच्या रूपात राम गेले पुढे. हे सगळं घडलं आणि यानंतर ब्रह्मदेवाच्या समोर जाऊन नारद उभे राहतात. ब्रह्मदेवाची मनपूर्वक क्षमा मागतात आणि ब्रह्मदेवाला म्हणतात, हे परमपिता, माझ्या कल्याणाचा मला ज्ञान होईल, माझ्या सगळे दोष दूर होतील आणि मला दिव्य ज्ञानाची प्राप्ती होईल, असा कुठला तरी मार्ग मला सांगा. आणि मग ब्रह्मदेव तो शिवभक्तीचा मार्ग नारदाला सांगू लागतात, जो ब्रह्मदेवानी नारदाला सांगितला, नारदानी शौनकादी ऋषींना सांगितला, तीच कथा व्यासांनी लिहिली, व्यासांनी सुतांना सांगितली, सूत प्रयागराजच्या तीर्थक्षेत्रावर ऋषीमुनींना सांगतायत. काय सांगतायत ती कथा ब्रह्मदेव, ते बघूया पुढच्या भागामध्ये. हर हर महादेव.